काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस साहेबराव कांबळे यांनी Patrakar Parishad घेऊन अनेक मुद्दे मांडले. त्यामध्ये उमरखेड तालुक्यातील मागील आठवड्यात अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले असतानाच प्रशासनाने अतिवृष्टीच्या तोंडावर इसापूर धरणाचं पाणी पैनगंगेत सोडल्याने शेतकऱ्यांचे उभे पीक भुईसपाट झाले असून हळद, कापूस, उडीद, तूर यासह या पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या मानवनिर्मित परिस्थितीला संपूर्णतः शासनच जबाबदार असून पूरग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ हेक्टरी 1 लाख रुपये अनुदान द्यावे अशी मागणी साहेबराव कांबळे यांनी केली. आमचा विकास कुठल्याही विरोधात नाही, परंतु सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्पात जाणाऱ्या शेतीमुळे शेतकरी नेस्तानाभूत होणार असल्याचे या प्रकल्पाला आमचा विरोध कायमच राहणार आहे, असं कांबळे यांनी स्पष्ट केले. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दत्तात्रराव शिंदे, शहर अध्यक्ष नंदकिशोर अगरवाल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
वनराज्य असतील, कारण मी जो निधी आणला तो जिल्हा परिषदेचाच नाही, तर मला प्रत्येक, जसं मी आत्ता अभिमानानं सांगितलं की बा त्यावेळेसचे तत्कालीन पालकमंत्री संजूभाऊ राठोड असतील त्या सहकार्यानं पण निधी आणला, त्याच्या आधी मदनभाऊ येरावार होते त्यांच्या सहकार्याने निधी आणला.
हॅलो.
सगळ्यात मोठा विषय हा होता की मतदारसंघामध्ये निधी आला पाहिजे आणि ती कामं आजही शाबूत आहेत, आजही मतदारसंघामध्ये आहेत.
प्रेसमध्ये हो मी साहेबराव कांबळे कॉमेंट झालं त्या प्रेसमध्ये.
राहिला विषय कांबळे साहेबांनी जो धरणाच्या संदर्भात मांडला, तर धरणाच्या संदर्भात आपण सर्वांनी एक भूमिका समजून घेतली पाहिजे. गावं 20 जातात की एक जाते हा प्रश्न नाही. 1965 मध्ये 35,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार होती, हे धरण झालं. 65 मध्ये हा रद्द होण्यामागचं सगळ्यात मोठं कारण होतं की त्याच्यामध्ये फॉरेस्टची लँड चालली. पुन्हा प्रस्ताव सादर झाला, फॉरेस्टची लँड जाणार नाही अशी तरतूद केली, फॉरेस्टची लँड काढली, तरीही सिंचन क्षमता 35,000 हेक्टर एवढी राहणार होती. तो प्रकल्प झाल्यावर जमीन तर लागणार, मग गावं कसे कमी होतील? आणि कुठल्याही कामामध्ये आता तुम्ही सगळेच अनुभवी आहेत, म्हणजे माझ्यापेक्षा अनुभवी लोक आहात, त्याच्यात तरतूद करायची असते. आज फक्त ते हेड ओपन करून त्याच्यामध्ये 10 रुपये टाकून ठेवा, ही बजेट तयार करतानाची प्रोसिजर.
हा,
जसं जसं काम पुढे जाते त्याच्यावर निधी वाढत जातो.
हो हो, आहे ना.
त्यामुळे जाणारं क्षेत्र, आता बरेच त्याच्यावर विषय येतात की बा ही जमीन गेली तर त्याच्या 5 पट मोबदला मिळेल, 4 पट मोबदला मिळेल.
थोड्या वेळाने बोलतो मी जरा.
ज्या शेतकऱ्यांचे 2 आणि 3 एकरच ज्यांच्याकडे जमीन आहे ती 3 एकर आज पाण्याखाली गेलेली आहे, त्याला 25 आणि 30 लाख भेटले, त्याला शेतीशिवाय दुसरं काहीच येत नाही.
उमरखेड तालुक्यातील चिंचोली संगम गावाला पुराचा फटका बसला असून अतिवृष्टीमुळे शेती, घरे आणि पशुधनाचं मोठं नुकसान झालंय. या पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी मंत्री संजय राठोड यांनी चिंचोली संगम गावाला भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तर सरकार आणि प्रशासनाच्या वतीने युद्ध पातळीवर पंचनामे करून येत्या काही दिवसात त्यांना प्राथमिक मदत करण्यात येणार असून एकही नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. तात्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश प्रशासनाला दिलेत. यावेळी उमरखेड महागावचे आमदार किसनराव वानखडे, जिल्हाधिकारी विकास मीना, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांच्यासह सर्व शासकीय विभागांचे अधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
नाही, आता मी तो विसरलो मुद्दा. नितीन भाऊ, आम्ही आता मोठ्या प्रमाणात नाला खोलीकरण, रुंदीकरण, पूर संरक्षण भिंत याचा एक कार्यक्रम धडक घेणार आहे. वारंवार आम्हाला सरकारचं पैसे द्यायला भाग म्हणजे आता हे आमचाच खर्च होते ना, आणि त्याच्यामुळे आता आम्ही तोच विचार केला, जिल्हाधिकारी, सीओ साहेब, आमदार, मी सर्व आम्ही की मोठ्या प्रमाणात आता आम्ही घेणार आहोत. तर आता तुम्ही द्या मला मंजूर करू आम्ही. ठीक द्या, कधी द्या वाटलं द्या. खोलीकरण देणार आहे जोर से.
येणाऱ्या गणेश उत्सव आणि इतर सणांच्या पार्श्वभूमीवर भोकरदन पोलीस ठाण्यात शांतता समितीने बैठकीचे आयोजन करण्यात आले असून या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आमदार संतोष दानवे होते. भोकरदन शहर हे शांतता प्रिय शहर म्हणून ओळखले जात आहे. तर आजवर येथे सर्व समाज बांधवांनी परस्परांमध्ये एकोपा ठेवून सर्व सण साजरे केलेत. आजवर येथे सर्व सण सर्व समाज बांधवांनी परस्पर एकोपा ठेवून सर्व सण साजरे केलेत. या परंपरेला पुढेही कायम ठेवले जाईल अशी मला खात्री आहे, असे दानवे म्हणाले. शहरात वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी पोलिसांनी विशेष लक्ष द्यावे, जेणेकरून नागरिकांना सणाचा आनंद निर्विघ्नपणे करता येईल, असे देखील त्यांनी म्हटलंय. पोलीस अधिकारी नितीश कटेकर यांनी सर्व गणेश मंडळांना रीतसर नोंदणी करून उत्सव साजरा करावा असे स्पष्ट केले. त्याचबरोबर गणेशोत्सवाच्या काळात ध्वनी प्रदूषणाचे नियम पाळत सोशल मीडियावरील कोणत्याही प्रकारच्या अफवा, उत्तेजक संदेश आणि खोटी माहिती पसरू नये. तरुण वर्गाने उत्साहात मात्र जबाबदारीने सण साजरा करावा अशा अनेक सूचना दिल्या. तर शहरात शांतता आणि धार्मिक सलोखा टिकवून ठेवण्याचा निर्धार देखील यावेळी करण्यात आला आहे. या बैठकीला शहरातील सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी, व्यापारी संघटनेचे नेते, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमल किशोर जोगदंडे यांनी.
आजच्या बैठकीचे अध्यक्ष आपले आमदार संतोष पाटील दानवे साहेब, तसेच सहाय्यक जिल्हाधिकारी सरवणन साहेब, मुख्याधिकारी गजानन तायडे साहेब, तसेच आमच्या उपविभागातील पाचही पोलीस स्टेशनचे सर्व प्रभारी अधिकारी, सर्व प्रतिष्ठित नागरिक, गणेश मंडळाचे पदाधिकारी यांचं सगळ्यांचं मी सगळ्यात आधी स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की गणेशोत्सव हा सगळ्यात महत्त्वाचा उत्सव आहे. सगळ्यात मोठ्या प्रमाणात आपण साजरा करतो आणि आमचा पोलिसांचा बंदोबस्त देखील फार मोठ्या प्रमाणात लागतो. असा एक महत्त्वाचा उत्सव आपण या ठिकाणी आता साजरा करणार आहोत. आणि याच्यात आणखीन एक आनंदाची चांगली भर म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनाने नुकताच आपला गणेश उत्सवाला एक राज्य उत्सव म्हणून घोषित केलेला आहे. त्यामुळे यावेळेस गणेश उत्सवाचं महत्त्व देखील अधिक आहे. त्याचप्रमाणे आता आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील आहेत आणि त्या निवडणुकाच्या अनुषंगाने जे येणारे सण उत्सव आहेत ते देखील मोठ्या प्रमाणात आणि उत्साहाने साजरे होण्याचे जास्त संभाव्य शक्यता आहे. तर या अशा पार्श्वभूमीवरती पोलीस आणि आपण जे प्रतिष्ठित नागरिक आहे, सामान्य जनता आहेत, त्या सगळ्यांचा एक समन्वय असणं फार आवश्यक आहे.
पालम येथील श्रीकृष्ण मंदिरात चक्रधर स्वामी अवतार दिन उत्सव मोठ्या उत्साही आणि आनंदात वातावरणात साजरा करण्यात आला आहे. दरवर्षी श्रावण मासाचे औचित्य साधून श्रीकृष्ण मंदिरात लीला वैभव या ग्रंथाचे वाचन केले गेले. हा अवतार दिन उत्सव यशस्वी करण्यासाठी सुंदराई जामोदेकर यांनी श्यामदादा जामोदेकर, रमेश सिरस्कार यांच्यासह इतर भक्ती मंडळांनी विशेष मेहनत घेतली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी. नाशिकच्या आडगाव परिसरात 3 ते 4 बिबटे वावरत असून नागरिकांमध्ये अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे वन विभागाने त्वरित उपाययोजना करून बिबट्यांना जेरबंद करावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल वाघ यांनी.
गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये वाढ झाली असून गंगापूर धरणातून 3500 क्युसेकचा विसर्ग गोदावरी नदीमध्ये सोडण्यात आलाय. त्यामुळे गोदावरीच्या पात्रामध्ये वाढ झाली असून प्रशासनाकडून सतर्क राहण्याचा इशारा नागरिकांना देण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल वाघ यांनी. चेंबूरमध्ये येथे झालेल्या वराह जयंतीच्या कार्यक्रमात मंत्री नितेश राणे यांनी हिंदू समाजाच्या एकतेचा संदेश दिला. हिंदू समाजावर कितीही अन्याय झाला तरी तो शांततेने जगतो, परंतु आता जागरूक होण्याची वेळ आल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर पूर्ण विश्वास असल्याचं सांगून शाळांमधील विद्यार्थ्यांना आपला इतिहास आणि वराहाच्या वारसाची माहिती दिली जावी अशी त्यांनी मागणी यावेळी केली. तर वराह जयंतीच्या निमित्ताने हिंदू समाजातील सर्व बांधवांना शुभेच्छा देत हिंदुस्थानात हिंदूचे सण उत्सव साजरा करण्यास कुणीही रोखू शकत नाही असा ठाम संदेश नितेश राणे यांनी दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
आम्ही कोणाच्याही धर्मामध्ये कोण आपले ईद, मोहरम या मिरवणुका काढतात, कधीही हिंदू समाज त्याच्यामध्ये अडचण आणत नाही. एक तुम्ही पत्रकार मित्र म्हणून मला एक अशी घटना दाखवा जिथे ईद, मोहरम कुठल्याही अशा मिरवणुकीमध्ये हिंदू समाजाने कुठल्याही वाकड्या नजरेने पाहिलेला आहे. मग आम्ही आमचे सणासुदी साजरा करत असताना, आमच्या जयंत्या साजरा करत असताना कोणालाही दुसऱ्याला त्याच्याबद्दल वाकड्या नजरेने बघण्याचा अधिकारच नाही. मी 2-3 दिवसापासून पाहतोय, जेव्हापासून मी मुख्यमंत्री साहेबांना पत्र लिहिलेलं आहे, आम्ही हिंदू समाजाने वराह जयंती साजरी करण्याचा निश्चय केला. खूप लोकांना याच्या हिरव्या मिरच्या लागलेल्या आहेत, त्यांचे काय काय गोष्टी आमच्या इंटरव्ह्यूमध्ये बोलतायत. मग आम्ही तुमच्या ईद आणि मोहरमच्या वेळी तुम्हाला सांगितलं की बाबा असंच करा, ह्याच प्राण्याला वापरा, तुम्ही असेच कपडे घाला, अशी टोपी घाला, एवढीच दाढी वाढवा, चालेल का तुम्हाला? आम्ही नियम घातले तर चालतात नाही, तर तुम्हाला कोणी अधिकार दिला आम्हाला सांगायला की वराह जयंती करू नका? तुम्हाला तोच प्राणी कशाला पाहिजे? आता तुम्हाला डुकराचा चेहरा चालत नाही तर आम्ही काय करायचं?
आरोप केला जात आहे, आरोप केला
आमच्या चूक नाही ना.
सर, पण आज ठाकरे गटाने सोलापूरमध्ये आंदोलन केलं तुमच्या विरोधात आणि वराह देवताचे अश्लील फोटो सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आले.
जात आहे की मुसलमानांना चिडवण्याचा प्रयत्न आहे असा आरोप करतायत.
परत सांगतो, हेच तर बोलतोय ना, ज्यांचा राजकीय धर्मांतर झालंय, आता ठाकरे गटाला, उबाठाला मुल्ला मौलवी जास्त जवळचे झालेले आहेत, त्यांचीच दाढी कुरणामध्ये त्यांचं अर्धा आयुष्य जात आहे. त्यांचाच तो जो प्रमुख आहेत उद्धव ठाकरे, तो अर्धा त्याचा धर्मांतर झालाय. आता उद्धव खान किंवा उद्धव शेखच लावला पाहिजे त्याच्या नावापुढे. म्हणून ठाकरे गटाने अपेक्षित असं आंदोलन केलंय. मुळामध्ये वराह जयंतीच्या
मुंबईच्या गणेश उत्सवात किंग सर्कल येथील GSB सेवा गणेशोत्सव मंडळ तब्बल 71 वर्ष अखंड परंपरा जपत आहे. हा गणेशोत्सव सुवर्ण गणपती आणि महाप्रसाद यासाठी प्रसिद्ध असून सर्व समाज घटकांचा यात उत्स्फूर्त सहभाग असतो. आजवर कोट्यावधी भाविकांनी या मंडळात येऊन श्री गणेशरायाचं दर्शन घेतलं असून दानधर्म आणि सेवा उपक्रमाद्वारे समाजसेवेलाही हातभार लावला गेला आहे. विशेष म्हणजे या गणेशोत्सवात दरवर्षी करोडो रुपयांचा देखावा, रथ आणि पारंपरिक पूजा विधी होत असून आज 71 वर्षाच्या प्रवासानंतरही हा गणेशोत्सव श्रद्धा, परंपरा आणि वैभवाचा संगम म्हणून गणेश भक्ताच्या मनात स्थान टिकून आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
आपण पाहू शकतो दिनांक 27 ऑगस्ट रोजी मुंबई नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये गणेशोत्सव साजरा केला जाणार आहे. तत्पूर्वी आपण पाहतोय 25 ऑगस्ट 2025 रोजी आज GSB सेवा मंडळ, जे की मुंबईमध्ये सर्वाधिक अतिश्रीमंत गणेशोत्सव मंडळ मानलं जातं. आपण पाहू शकतो या ठिकाणी प्रथमच मुखदर्शन या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि या ठिकाणी हजारो भक्त या ठिकाणी गणेश भक्त आलेले आहेत, जे की गणपती बाप्पाचं प्रथम दर्शन घेण्यासाठी उत्सुक आहेत. आणि आपण पाहू शकतो आज दुपारपासून या ठिकाणी GSB सेवा मंडळ माटुंगा या ठिकाणी गणेश भक्तांची रांग लागलेली आहे. प्रत्येक जण गणपती बाप्पाचं जे प्रथम दर्शन आहे आपल्या मोबाईलमध्ये टिपण्यासाठी उत्सुक आहे, आतुर झालेले आहेत गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. नवसाला पावणारा गणपती असं याची ख्याती आहे आणि कैक किलो सोने आणि चांदी यांनी मढलेला हा गणेशोत्सव आहे. दरवर्षी हा गणेशोत्सव साजरी केला जातो. 71 हे वर्ष आहे आणि आपण पाहू शकतो गणेशाची सुंदर अशी आकर्षक मूर्ती आपल्या शेजारीच आहे आणि आज याचं प्रथम दर्शन जे आहे गणेश भक्तांना दिलं गेलेलं आहे. दिनांक 27 ऑगस्ट पासून मुंबईमध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये गणेशोत्सव साजरी केला जात आहे. तत्पूर्वी GSB सेवा मंडळ माटुंगा या ठिकाणी गणेश भक्त उत्सुकतेने गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. मी विनोद कांबळे, व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर गायकवाड, news Marathi 24x7 Mumbai.
समान वेतनासह कायमस्वरूपी नोकरी सामावून घेण्याची मागणी करत महाराष्ट्रातील राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारले. गेल्या 19 ऑगस्टपासून अमरावती जिल्हा परिषद कार्यालयासमोर सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन सुरू आहे. मात्र 7 दिवस होऊन देखील काम बंद आंदोलनाची प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नसल्याने आज हरतालिका पूजनाच्या दिवशी सुद्धा आगळं वेगळं आंदोलन करून राज्य सरकारचं लक्ष वेधून घेतले. NRHM कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी शासकीय सेवेत घेण्याची मागणी घेऊन थेट आंदोलनस्थळी हरतालिका पूजन करण्यात आलं. तर हरतालिकेचं आरती करून राज्य सरकारला सुदबुद्धी दे असं साकडं सुद्धा घालण्यात आले. या आंदोलनात जिल्ह्याभरातील आरोग्य कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नमस्कार, मी प्रीती पवार, आरोग्य सेविका, उपकेंद्र मालखेड. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गौरी गणपती हरितालिकेचे पूजन होत आहे. सर्वच महाराष्ट्रातील सर्व लोक हे पूजा करत आहे, पण आम्ही आज ह्या पेंडॉलमध्ये सर्व अधिकारी एकीकरण समितीचे सर्व अधिकारी कर्मचारी जमलेलो आहोत. आज आम्ही ह्या पेंडॉलमध्ये सर्वांनी हरितालिकेच्या मातेचे पूजन केलेले आहे. सर्व आमच्या मैत्रिणींनी आणि भगिनींनी आम्ही त्या निमित्ताने सरकारला आणि मुख्यमंत्री साहेबांनी आरोग्यमंत्री साहेबांना हे सांगत आहे की आमचे जे 2024मध्ये जो GR काढलेला आहे त्या GRची पूर्तता करावी. 10 वर्ष झालेले संपूर्ण ज्या आमचे सहकारी मंडळी आहेत त्यांना प्रशासनामध्ये घ्यावं आणि जे बदली धोरण आहे आणि संपूर्ण ज्या आमच्या समान काम समान वेतन आणि संपूर्ण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, ह्या आम्ही ह्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांना सांगू इच्छित आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार चांगलेच आक्रमक झालेत. आज रोहित पवार यांनी भिवलकर कुटुंबियांना देण्यात आलेल्या भूखंडाची पाहणी केली. तत्कालीन सिडको अध्यक्ष संजय शिरसाट यांनी तब्बल 5000 कोटी रुपयाची जमीन बेकायदेशीररित्या बिवलकर कुटुंबियांना दिली असून हा निर्णय रद्द करून मंत्री संजय शिरसाट यांचा राजीनामा घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या प्रकरणी बॅग भरून पुरावे मुख्यमंत्र्यांना दिले असून योग्य कार्यवाही न झाल्यास सिडको विरोधात भव्य मोर्चा काढण्याचा इशारा आमदार रोहित पवार यांनी दिलाय.
1894चा कायदा 13ला रद्द झाला, परंतु या सरकारनं आमच्या 1894 जमिनी खरेदी करतोय.
बघा, मला 1952चा कायदा माहिती आहे, त्यानंतर 75ला एक कायदा आला, त्यानंतर जेव्हा इथं सिडको स्थापन झालं त्यावेळेस माहिती आहे, त्याच्यानंतर 1990ला 12.5% कायदा आला. तर हे सगळे विषय मला माहिती आहे. पण 1800चा जो 94 ते मला माहित नाही.
94च्या आवार आहे.
तुम्ही मला त्या बाबतीतली माहिती द्या, तर नक्की तुम्ही आम्हाला माहिती द्या, आम्ही नक्कीच त्यात लक्ष घालू.
आज काही शेतकऱ्यांची जमीन कोर्टात जिंकलो आम्ही. रोहित,
तुम्ही समजून घ्या, कोर्टामध्ये टिकणारं मराठा आरक्षण आपल्याला जर द्यायचं असेल तर आपल्याला काही झालं तरी पार्लमेंटमध्ये जावं लागणार आहे. पार्लमेंटमध्ये जाऊन 50% पुढं आरक्षण मर्यादा ही आपल्याला वाढवावी लागेल.
आज आपण 45 वर्ष वाट बघतोय,
मगच बघा, विषय एवढाच आहे, जे खरंय, जे होऊ शकतं, ज्याच्या माध्यमातून कोर्टात टिकणारं आरक्षण आपल्याला मिळू शकतं, हे मी तुम्हाला सांगतोय.
मग त्या संदर्भात आपण काय करत आहात?
नाही, ह्याच्यामध्ये आम्ही हेच भूमिका घेतली होती की सुप्रियाताईंनी सुद्धा तुम्ही जर पार्लमेंटमधलं भाषण ऐकलं तर हेच त्यांनी भूमिका घेतली होती. आणि आमच्या सगळ्यांचं मत आहे की सर्व पक्ष बाजूला सगळे एकत्रित या. हे सामाजिक कार्यकर्ते जसं जरांगे पाटील भाऊ आहेत, हे अशा सगळ्यांना घेऊन आपण प्रधानमंत्री साहेबांना भेटून विषय मागू.
तर मराठा समाजाचे नवे मुख्यमंत्री होत आहेत, बरोबर आहे, तरी आपल्याला इतक्या वेळ का तात्काळ बरोबर आहे?
हे बघा, तुम्ही मला आज पुढचं नाही तर आजचं विचारलं तर मी नक्कीच सांगू शकतो.
बरं, आता.
हाय स्पीड रजिस्ट्रेशन प्लेट लावून घेण्यासाठी नवी मुंबई 49 केंद्रावर कामे सुरू असून आतापर्यंत 94,311 वाहनांना high speed registration number plate लावण्यासाठी अर्ज केले आहेत. तर त्यापैकी 73,967 वाहनांना या नंबर प्लेट लावण्यात आल्या आहेत. ह्या नंबर प्लेट बसवून घेण्यासाठी ऑनलाईन सुविधा देखील उपलब्ध असून वाहन चालकांनी व्यवस्थित अर्ज केल्यास केंद्रावर न येता या नंबर प्लेट बसवता येतील. त्याचबरोबर high speed registration number plate लावून घेण्यासाठी नागरिकांना 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली.
टोटल HSRP म्हणतो, हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आहे. नवी मुंबईमध्ये जवळजवळ आपल्याकडे 49 सेंटर्स आहेत. या 49 सेंटर्सवर सर्व काम चालत असतं त्यांचं. जवळजवळ 94,311 गाड्यांचे आपल्याकडे ऑर्डर्स रिसिव्ह झाल्या HSRP साठी. ऑर्डर रिसिव्ह म्हणजे अजून इन प्रोसेस ज्या आहेत त्या जवळजवळ 73,967 गाड्यांना HSRP लागलेले आहेत आतापर्यंत.
सर, पण नागरिकांमध्ये नवी मुंबईकरांमध्ये एक म्हणजे ते घाबरतात आहे की जुन्या वाहनांना भेटणार की नाही भेटणार आहे, त्याबाबत काही कल्पना?
ऑनलाईन ज्या काही गाड्या आहेत 2019च्या अगोदरच्या, 1 एप्रिल 2019च्या अगोदर, त्या सगळ्या गाड्या ज्या ऑनलाईन QR code दिलेला आहे, त्याची प्रोसिजर आहे, तो QR code scan केल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही डिटेल्स RC बुकमध्ये जे डिटेल्स असतात, चेसिस नंबर असेल, इंजिन नंबर असेल, तो व्यवस्थित जर भरला तर व्यवस्थित त्याच्यातलं सेंटर सिलेक्ट केलं, फी पेमेंट केलं तर काही अडचण येत नाही.
त्या ती मुदतवाढ कधीपर्यंत आहे?
या वाहनांना आता जवळजवळ 30 नोव्हेंबर 2025 पर्यंतची मुदतवाढ दिलेली आहे.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.